एलकोट एलकोट जय मल्हार.
हे बघा, माझी तयारी झाली आहे, पण कोमलची तयारी अजून होत नाही आहे. आज कोमलचा स्पेशल डे, तो ती जास्त जोरात तयारी झाली आहे ती. कोमल, हे बघा, फायनली आम्ही निघालो आहोत. आता आम्ही 4 वाजता जाणार होतो, पण आम्हाला निघता निघता 6 वाजले. ऋषभ, आई आणि आमच्यासोबत आहे आमच्या मामाचा मुलगा आणि कोमल, आणि आता इथे बसणार आपले बाबा. आता आलेलो आम्ही फ्युल स्टेशनवर आणि आमचे करता धरता मालक पैसा देताना, पैसा पैसा. ऋषभ, कहाँ जावत है तू?
जेजुरी.
जेजुरी. नील, तू? जेजुरी. अरे, कोमल वहिनीचा बर्थडे आहे, तुम्हाला माहित आहे का आज? अरे, तुला माहित होता का? हा का? चला, आपण स्कॉर्पिओ एन घेतल्यानंतर पहिल्यांदाच एका लॉंग ट्रिपला चाललो आहोत. तर चला, आपण स्कॉर्पिओ एनचा ॲव्हरेज सुद्धा कॅल्क्युलेट करूयात. 2 हवरची जर्नी करून आता आम्ही पोहोचलो आहोत नेरळच्या पुढे ठाकरे स्नॅक्स कॉर्नर आहे. इथे एकदम जबरदस्त असा नाश्ता इथले भेटला जातो. तर चला, पुढे जाऊयात, बघूयात आपण.
काय करतो तू? काय खायला आलाय?
तर आता आम्ही नाश्ता करायला बसलोय, तर बघूया तर ऋषभ काय खातोय. हा? ठाकरे आलेले, ठाकरे वडापाव खायला. कोमल ठाकरे, भागीरथी, भाऊ ठाकरे, भाऊ ठाकरे आलेले आहेत आता ठाकरे यांचा वडापाव खायला. तर आता आम्ही नाश्ता ठाकरे वडापाव इथून नाश्ता करून निघालो आहोत. तर आम्ही आता खोपोली मार्गे मग मुंबई पुणे एक्सप्रेसला जाणार आणि मग तिथून डायरेक्ट जेजुरी. तर आज आम्ही चाललो आहोत जेजुरीला आमच्या कुलदैवतांचे दर्शन घेण्यासाठी. तर चला बघा, आता चालल्यानंतर आम्ही एक टी ब्रेक घेतला आहे हॉटेल अक्षरवाडी 97. तुम्ही बघू शकता कसं इथं डेकोरेशन केलं आहे आणि एकदम जबरदस्त असा दिसत आहे.
हमारे दो छोटे उस्ताद
अनमोल रत्न.
अनमोल रत्न कॉफी पी रहे, एक काला एक गोरा. ही बघा आमची पब्लिक जेजुरी गडावर येत आहे आता. ऋषभ, क्या बोलताय भाई? येळकोट येळकोट, जय मल्हार. आता आम्ही गड चढायला स्टार्ट केले. तर आमचे छोटे मिया, बडे मिया, सब अनमोल रत्न है दो. तर चलो जाऊ आपण आता गडावर. हे बघू शकता तुम्ही गडावर गर्दी किती, हे बघू शकता तुम्ही गडावर किती गर्दी आहे. खूपच अशी दुपारचे 12 वाजले, एवढा ऊन असताना सुद्धा खूप सारी गर्दी आहे. ऋषभ, किंवा आमची बानुबाई, या बानुबाईच्या आई आणि हे बाबा.
येळकोट येळकोट, जय मल्हार. इथे खूप गर्दी आहे आणि इथे खूप छान.
वाटतंय तुला? हा. तुला कसं वाटतंय रे कोमल, तुला?
छान.
हे बघा, असे नवीन वधूवर जेव्हा गडावर येतात तेव्हा ते असे गोंधळ वगैरे घालतात. थोडं का होईना पण गोंधळ घालतात. येळकोट येळकोट. हे बघा, अशा प्रकारे खंडोबा आणि बानुबाईच्या गेटअपमध्ये फोटो सेशन केले जातात. गडावर अशी छोटी मोठी दुकाने आहेत जिथे आपण थकवा जाणवल्यास काहीतरी खाऊ शकतो व पिऊ शकतो. हा आहे खंडोबाचा भंडारा. बोलतात ना सोन्याची जेजुरी, तर हेच आहे ते सोनं. गडावर वर चढत असताना असे प्रकारे खूप फोटोग्राफर दिसणार तुम्हाला, हे फेटे घालून असे फोटो काढत. बघा तुम्ही, हा लहान पोरगा हातात तलवार घेऊन किती गोड दिसत आहे. तर तुम्ही अशा प्रकारे फोटो सेशन करू.
हे आम्ही फायनली मुख्य प्रवेशद्वारवर मी जेजुरी गडावर पोहोचलो आहोत. हे बघा मुख्य देवस्थान जेजुरी. हे बघा किती भव्य असं श्री मार्तंड देवस्थान जेजुरीचे प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वार म्हणून इथे म्हटलं जातं याला. मुख्य प्रवेशद्वार जातात तुम्ही बघू शकता, हे खडतर पायऱ्या लागतात. याच फक्त पायऱ्या एवढ्या खड आहेत, बाकी एकदम नॉर्मली आपण वर चढू शकतो. फायनली आम्ही गडावर एंट्री केली आहे. हे तुम्ही बघू शकता, हे स्तंभ आणि हा जेजुरी गड. ही गर्दी बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे येथे भाविक भक्त आपल्या श्रद्धेने देवाला नैवेद्य वगैरे अर्पण करत असतात. आता आम्ही दर्शनाला लागलो आहोत. ही आम्ही नॉर्मल दर्शन घेण्यासाठी, आणि जर तुम्हाला स्पेशल दर्शन घ्यायचे असेल तर 200 रुपये देऊन तुम्हाला VIP दर्शन भेटलं जाईल. फायनली 1 तासानंतर आम्ही मंदिराच्या जवळ आलो आहोत. तर आता आम्हाला दर्शन भेटेल. तर आतमध्ये मोबाईल अलाउड नसल्या कारणाने मोबाईल आतमध्ये घेऊन न जाता येऊन आता डायरेक्ट आपण मंदिराच्या बाहेर भेटूयात. अशा प्रकारे आता आमचं दर्शन झालेलं आहे आणि 1.5 तास आम्हाला लाईनीला लागला, कारण की आता लग्न सीझन आहे, त्यामुळे सर्वच गोंधळ वगैरे आणि नवीन जोडपे वगैरे आलेले आहेत, तर खूप अशी गर्दी आहे. तुम्ही बघू शकता लाईनला आम्हाला 1.5 तास लागला, पण फायनली दर्शन झालं आणि आता खूप छान वाटत आहे, रिलॅक्स. तर आता आम्ही गड उतरत आहोत. खूप गरमी असल्या कारणाने आता उतरताना बघा यांची कंडिशन कशी झाली आहे. आणि ऋषभ भाईची आमची केस फसलेली आहे आणि आता आम्ही त्याच्यासाठी घेत आहोत लिंबू सरबत. छोटे मिया, कितने को एक गिलास? हा कितीला रे? तू 20 बोलतोय, हा 10 बोलतोय. गडावर चढताना व उतरताना असे खूप सारे शॉप आहेत शॉपिंग करण्यासाठी. Then प्रसादाचे सुद्धा खूप शॉप्स आहेत, तर तुम्ही तिथून प्रसाद खरेदी करू शकता. आम्ही सुद्धा प्रसाद खरेदी केला. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही पुढे विठी माऊली या व्हेज धाब्यावर जेवण करायला आलोय आणि आमच्या ऋषभला किती भूक लागली. ऋषभ काय खाणार? कांदा भजी खाणार? टेन्शनमध्ये ऋषभ, त्याला भूक लागली खूप आणि आम्ही ऑर्डर दिली. तर चला आता ऑर्डर येते आमची. आम्ही पनीर लबाबदार, व्हेज कोल्हापुरी आणि रोटी मागवली आहे. तर बघूया टेस्ट कशी आहे, तुम्हालाही सांगतो मी आणि तुम्हालाही नक्की सजेस्ट करेन की इथे या. तर बघू, पहिले टेस्ट करूयात आपण सर्व. हॉटेल विठू माऊली यांची जेवणाची टेस्ट खूपच छान आहे. फक्त सर्व्हिस थोडी लेट आहे, कारण की खूप गर्दी असल्याकारणाने सर्व्हिस थोडी लेट होते. पण जेवणाची टेस्ट एकदम जबरदस्त अशी आहे आणि एकदम जेवणाला टेस्ट येणार अशी एकदम लबाबदार.
आमचं आता जेवण झालं आणि आता आम्ही परतीचा प्रवास करतोय. सकाळी 6 वाजता निघालो होतो आणि दर्शन वगैरे झाला, जेवण पण झालं आणि आता रिटर्न चाललो.
एवढा खाल्ला, फक्त 1285 बिल झालं. आणि जेजुरी गडापासून निघालो आपण पुण्याकडे, तर थोड्याच अर्धा 2 किलोमीटर आहे तिथे. तर तुम्ही तिथे येऊन नक्की ते ट्राय करा.
काय रे, आवडलं का आमच्यासोबत?
हो, मस्त.
तर कसं वाटलं तुम्हाला जेजुरी बड्डे स्पेशल दर्शन आमचं, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण जरूर भेट द्या. आपले महाराष्ट्राचे कुलदैवत आहेत आणि कुलदैवताचे दर्शन घेत राहा.